हॅलो, आज मी जाते कुडाळच्या आठवडा बाजारात. अ, कुडाळमध्ये दर रविवारी सकाळी आठवडा बाजार लागतो आणि या आठवड्या बाजारात बऱ्याच गावठी वस्तू विकायला असतात. याआधी मी कधी गेले नाही, आज मी पहिल्यांदाच जाते. सो मी तुम्हा सगळ्यांना पण दाखवते की या आठवड्या बाजारात नेमकं काय काय असतं. ते दाखवलं ना मगाशी तुम्ही. हे काय काय सांगितलं तुम्ही हे?
कडू करांद्याची कापड, कडू करांद्याची कापड
हां, पण ती कशासाठी खायची असतात?
ती विजेसाठी खातात, पोट भरायला खातात, हौसेला खातात, सगळ्याला खातात.
ते फळ दाखवाल मला?
वाटम सगळ्याचे औषध पाठवते, घेऊन ये थोडी पिशवी घेऊन ये रिकामची.
आणि काय काय आहे? मिरी.
ठीक आहे,
ही पानं कसली आहेत?
ह्याची वयाची.
याची भजी करतात ना?
होय, म्हणजे हिची
घेऊन जावा.
जाताना घेऊन जाणार.
हो, जातानाच सांगते.
हे लाल पाल आहे ना?
हा, लाल. पालक, ही पालक.
आणि सुरण. हे काय आहे?
चिन्न चिन्न ते भाजी करायची, भाजी करता, उकडून पण खातात ते
म्हणजे भाजी करायची? सुरणसारखं आहे.
चुरण करतात.
काय म्हणता?
कसले कसले लाडू आहेत?
मेथीचे, मुगाचे, शेंगदाण्याचे कुटाचे, नाचण्याचे, तांदळाचे.
हे नाचणीचे आहेत ना?
हे नाचणीचे, हे तांदळाचे, हे कुटाचे, मुगाचे आणि मुगाचे आणि मेथी.
नाचणीचे आहेत घावणे.
होय होय.
कसं पॅकेट आहे?
पन्नास रुपये.
याच्यात टोटल किती? चार पाच आहेत.
पाच पाचच पाच. होय होय. सहा घातले. हा, एकत्र देव एका वेगवेगळे.
ही अळूवडी आहे का?
हो.
हे आप्पे आहेत ना?
हो, हे अप्पे आहेत, ते घावणे चटणी, खापरोळे रस.
आणि तिखट की गोड? गोड आप्पे आहेत.
धरूची ती धरूची नाही, धरूचे कोणी
खरवस आहे.
होय, धरूची.
गे वहिनी एक पिशवी दे. करवत रस शेरवाळे.
शिरवाळे.
ही भोपळ्याची फुलं आहे.
भोपळ्याची फुलं आहेत.
हो हो.
काय करायचं त्याचं?
ह्याची सोलायची आणि त्याची भाजी करायची.
हां,
आपण अंड्याची भुर्जी कशी करतो तशी होणार.
तशी होते. दाखवा एक. हे कसले आहेत?
करड आहे ती वालईची.
म्हणजे
गावठी वालई असताना भात त्याची बनवलेली आहे ती करड.
हां हां, ह्याच्यापासून पेजेसारखं कराय.
पेस्ट करायची, डोसे करायचे.
पेज पण होते मोदकासाठी, भाकरीसाठी.
अच्छा, म्हणजे पौष्टिक असणार.
हा, पौष्टिक म्हणजे ते पॉलिश केलेले नाही आहेत.
हां हां,
पॉलिश केलं का तिथं दळ जातो ना.
बरोबर.
हा, हे पौष्टिक.
म्हणजे हे फक्त दळून आणायचं आणि मग त्याचं काय करायचं ते?
हा, करायचं ते पण.
ओके,
काय काय घेतली आहे माझा भाव.
झाला व्हिडिओ.
चालू आहे. <laughs> ओले काजूगर कसं पॅकेट आहे? तीनशे रुपये. शंभर किती आहे? हां, शंभर पीस आहेत.
शंभर पीस पण किती रुपये?
ते कुठे नेणार काढून?
यूट्यूबवर यूट्यूबवर
हां.
ही आहे ना लाल पाल्याची.
हो, लाल पाण्याची रव आहे पाहिजे.
याचं जाताना घेऊन जाणार काय काय सगळं झाल्यावर.
हा, मग तोपर्यंत लोक घेऊन गेली तर?
याचं भाजणं करतात ना?
हा, तुम्हाला ठेवू का काढून?
कसा आहे एक वाटा तो?
तो आणि हे मिळून सगळं देते पन्नास रुपये.
एवढं नको मला, मला एवढं पुरे एक बांधून ठेव.
हा, किती एवढं बरं काढून ठेवू गवार.
हो हो हो. एक गोंडा आहे. समोसे.
हा. घे, एक किलो भर कर बघूया. आता माप काय तुझा?
तू सावकाश ताकडीत ठेवायचा.
रामफळ आहे ना हे? कसं दिलं? एक? किती वेळ लागणार याला पिकायला? दिवस चार दिवस लागणार? तांदळाच्या डब्यात ठेवायचं. हे काय आहे?
नाचण्याचे आंबोळे, नाचण्याचे शिरवळे, नाच तांदळाचे शिरवळे, कापरोळे.
नाचणीच्या आंबोळ्या. काप, साखरेची काप ना? हे काय आहे?
हे अ, धूपकांडी आहे, देशी गाईच्या शेणापासून आणि बनवलेली, म्हणजे पूर्णपणे ऑर्गॅनिकमध्ये.
हां हां हां.
आणि म्हणजे आपण अगरबत्ती लावतो ना,
आपल्या गावठी गाईच्या शेणापासून आणि
हां.
अगरबत्ती ही
याच्यात आयुर्वेदिक पावडर सगळं वापरलेले आहेत.
अगरबत्तीमध्ये आपल्या बांबूची काठी असते आणि ते आपल्या आरोग्यासाठी त्याचा वास घातक असतो, त्यामुळे अ, पर्याय म्हणून हे आता चालू केलं.
हम्म. हम्म.
हे बघा, चालू आहे, तर वास पण.
हां हां हां.
आणि हे ते स्टँड आहे, याच्यामध्ये लावलं की ते.
उभे राहते.
ओके. कशासाठी असतं ते?
पाय बी अं, फुटले तर
हां हां हां, ते मसाज करायला ना? ते उगाळून लावायचं की असंच?
नाही, असंच चोळायचं.
हं. मंदाजी, काय लावलंयस तू आज?
हो, पूर्ण शूटिंग घ्या माझी.
<laughs>
काय म्हणता, होती नाही हो?
आलाय बाहेर, थांबलाय.
हा, ही शेगलाची फुलं.
हे काय आहे ग? शेगल्याची फुलं कशासाठी?
हा, भाजी बनवायची
हां
ती भिजत घालायची आधी दहा मिनिटं आणि नंतर ती आपण ह्याची भाजी करतो ना, कांदो
हां
लाल भाजी तर काय
खोबरा, कांदो चिरून टाकायचो, टमाटो बिमाटो घालून कोलमी बिलमी टाकली ना, मस्त होता भाजी.
हां हां. हो,
हम्म.
आमच्या आईला माहिती असणार.
हा, छान भाजी होता. अंड्याच्या भाजी सारी भाजी होता.
जरा विसाच्या तीन देतोय,
हो,
हम्म.
घेऊन जाया परत. माझी अंडी संपली आता, भाजी रवली ती
ही फुलं कुठे तुम्ही लावली आहे घरी?
ना, शेगलाची फुलं, शेगलाची झाडं असतात ना, त्याची पडतात ते खाली.
अशी तशी या करूची दुसऱ्या वाटेक लागते
हां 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 हां.
हा,
कशाला सुवास वचून आलं शेणखत हो कोवळी असा
मग बाकी काय, तब्येत पाणी बरी ना?
मस्त.
गोल पानाची.
आणि अळूवड्या करून आणल्यात.
हा, अळूवडी करून बनवून आणले.
आहे ना इकडे.
बोंडू पण ठेवले.
मग गावठी म्हणजे सगळा गावठीच आहे ना.
हे द्या, दोन द्या.
ते शंभर.
ही जरा वेगळी आहे ना?
हो, ती तेंडली आहे, तेंडली म्हणजे ते काय म्हणतात ते बारीक मासे मासे.
नाही, हे काय आहे? आणि हे बोंबील, सुके बोंबील.
ते बोंबील. हो, शंभर, हा, पन्नास. दहा.
तर मंडळी, हा होता कुडाळचा आठवडा बाजार. खूप मज्जा आली. अशा वेगवेगळ्या गावठी वस्तू बघून खूपच मनाला आनंद मिळाला, कारण या सगळ्या वस्तू एका ठिकाणी मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजे हा आठवडा बाजार होता. सो तुम्हा सगळ्यांना मी सजेस्ट करीन की जर तुम्हाला गावठी वस्तू कुडाळात येऊन घ्यायच्या असतील तर रविवारी सकाळी या आठवडा बाजारला नक्की भेट द्या. या बाजारात मी काय काय घेतलंय ते तुम्हाला आता मी दाखवते. तर मी घेतलंय हे सुंगट म्हणजे सुकी कोलंबी आणि ही छोट्या लाल पाल्याची भाजी म्हणजे एकदम कोवळा असतो ना त्याची, आगळची बॉटल, कोकमाचा रस आणि हे आहे अळूवडीचं पॅकेट. ते आता मी मस्त तव्यावरती कट करून त्याचे पीस फ्राय करणार आहे. हे नाचणीचे लाडू घेतलेत मी आणि आप्पे. म्हणजे आठवड्या बाजारात भाजी व्यतिरिक्त असे स्नॅक्सचे पदार्थ पण मिळतात. सो मित्रांनो, हा होता माझा आजचा ब्लॉग. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. Thank you.